नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मुंबई. मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाच्या वतीने सामाजिक उत्तरदायित्व निधी CSRमधून अंगणवाडी तसेच शालेय विद्यार्थ्यांना डेस्क बॅग वाटपाचा नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेण्यात आला आहे. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. कुर्ला पाईपलाईन भागातील 138 क्रमांकाच्या अंगणवाडीतील मुलांना या डेस्क बॅगचे वाटप मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रतिनिधी स्वरूपात करण्यात आले. वर्षा निवासस्थानी हा कार्यक्रम झाला. यावेळी SBI कॅपिटलचे व्यवस्थापकीय संचालक वीरेंद्र बन्सल, कृष्णन कुट्टी, रोशन नेगी, सहकार देवगिरी फाउंडेशनचे संचालक राजन जोशी, अनंत अंतरकर, मुख्यमंत्र्यांचे खाजगी सचिव तथा मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाचे प्रमुख डॉक्टर अमोल शिंदे यांनी आदी उपस्थित होते. CSR निधीमधून लोकाभिमुख कामाचे नियोजन आणि अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष स्थापन करण्यात आला आहे. शासन आपल्या दारी, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान तसेच दिव्यांग बांधवांसाठी आणि सहकारी गृहनिर्माण संस्थांसाठी विविध साधनांचे आणि उपयुक्त उपकरणांच्या संचाचे वाटप जनकल्याण कक्षातर्फे करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांना डेस्क बॅग वाटपासाठी SBI caps मार्केटमधून उपलब्ध CSR निधीतून ठाणे आणि पालघर येथील 3030 विद्यार्थ्यांना, तर ऑन लॅबोरेटरीज लिमिटेड यांच्याकडील CSRमधून अंगणवाड्यामधील 4600 मुलांना या डेस्क बॅगचे वाटप करण्यात येणार आहे. आज त्यातील काही मुलांना प्रतिनिधी स्वरूपाचे त्यांचे वाटप झाले. यावेळी मुख्यमंत्र्यांनी लहानग्याशी संवाद साधत चांगला अभ्यास करा, पहिला नंबर मिळवा, अभ्यासासोबत भरपूर खेळा असे मुख्यमंत्र्यांनी मुलांना सांगितले. डेस्क बॅग ह्या वजनाने अगदी हलक्या असून स्कूल बॅगबरोबरच फोल्डिंग डेस्कची देखील सुविधा त्यात आहे. या बॅगमुळे विद्यार्थ्यांचा उत्साह वाढण्यास मदत होणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. तर मित्रांनो, हे होते अंगणवाडी विषयक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.